नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जय भीम, जय शिवराय. मी प्रमोद कुटे, वंचित बहुजन आघाडी जिल्हाध्यक्ष, उत्तर परभणी. मी सर्व परभणीकरांना आवाहन करतो की वंचित बहुजन आघाडीची कुठल्याही पक्षासोबत युती झालेली नाहीये. काही प्रस्थापित पक्षाचे लोक सोशल मीडियाच्या माध्यमातून अ, माहिती टाकतायत की वंचित बहुजन आघाडीसोबत युती झालेली आहे. पण मी एक जबाबदारीनं सर्व मतदार बंधू मायबापांना विनंती करतो की आपली वंचित बहुजन आघाडीची कुठंही युती झालेली नाहीये. आम्ही वंचित बहुजन आघाडी स्वबळावर लढत आहोत. जर आमची काही बातचीत झाली असेल तर सोशल मीडियाच्या व पत्रकाराच्या माध्यमातून आपल्यासमोर ठेवू. सध्या तरी वंचित बहुजन आघाडीची कुठंही युती झालेली नाहीये. तरी सर्व मायबाप जनतेंना विनंती करतो की येणाऱ्या पाच तारखेला वंचित बहुजन आघाडीचे जे अधिकृत उमेदवार आहेत त्यांना भरघोस मतानं मतदान देऊन विजयी करावं, एवढी सर्वांना विनंती करतो. जय भीम, जय शिवराय.